अकोला तहसील कार्यालयामध्ये प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. निवासी नायब तहसीलदार तसेच रेकॉर्ड रूममध्ये अद्यापही CCTV कॅमेरे लावले नसून कार्यालयीन वेळ संपल्यानंतरही रात्री 9 वाजेपर्यंत कार्यालय सुरू असल्याचं दृश्य इथे पाहायला मिळत आहे. यामुळे विविध शंका निर्माण होत आहे. नागरिकांच्या माहितीनुसार अशा वेळेस कोणते व्यवहार चालतात, कोणते अधिकारी उपस्थित असतात, यावर आता गंभीर प्रश्न उपस्थित होतो आहे. महिला नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा प्रकार अत्यंत गंभीर असून कक्षामध्ये CCTV कॅमेरे नसल्यामुळे काही नराधम अधिकारी कार्यालयात येणाऱ्या महिलांवर विनयभंग करत असल्याचा प्रकार समोर आल्याची माहिती मिळते आहे. तसेच नायब तहसीलदार महेंद्र कुमार आत्राम यांच्या कक्षामध्ये तब्बल दोन दोन AC लागले आहेत, जे की शासन नियमानुसार वर्ग 2चे अधिकारी यांना आपल्या कक्षामध्ये AC लावणे नियमानुसार मान्यताहीच नाही. तसेच शासन परिपत्रकानुसार प्रत्येक शासकीय कार्यालयातील कक्षात CCTV कॅमेरे लावणे सक्तीचे असून ते आदेशाचे उल्लंघन होत असल्याचे चित्र येथे पाहायला मिळते. CCTV camera लावणे संबंधित नागरिकांनी व पत्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रारी दिल्या, पण कुठलीच ठोस कारवाई अद्यापही झाली नाही. तसेच 17 ऑक्टोबर रोजी सुद्धा मुख्यमंत्री मुंबई यांनी जिल्हाधिकारी वर्षा मीना अकोला यांना तहसील कार्यालयात CCTV कॅमेरे लावण्याच्या कारवाईचे आदेश देऊन सुद्धा वर्षा मीना दिरंगाई करत असल्याचा आरोप होतो आहे. नागरिक आणि पत्रकारांची मागणी आहे की तहसील कार्यालयातील सर्व कक्षामध्ये पारदर्शकता आणि सुरक्षा सुनिश्चितता करण्याकरिता CCTV कॅमेरे तात्काळ लावण्यात यावे.